नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, आज महाराष्ट्रातल्या एका विचित्र राजकीय परिस्थितीबद्दल बोलणं मला आवश्यक वाटतंय. तशी चर्चा फारशी कुठे त्या विषयावर होत नाहीये आणि तो विषय आहे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राजकारणाबाहेर असलेल्या मातोश्री आशाताई पवार यांच्या एका वक्तव्याचा. आशाताई या त्यांचं दैवत असलेल्या पांडुरंगाच्या शरण गेल्या आणि त्याची आराधना करून त्यांनी एक नवस केल्यासारखी मागणी केलेली आहे पांडुरंगाकडे की जे गेल्या 2-1 वर्षामध्ये, 1.5 वर्षामध्ये पवार परिवारामध्ये विभाजनाची, दुभंगाची परिस्थिती आली आहे ती लवकरात लवकर संपावी. म्हणजे अजितदादा आणि शरद पवार यांच्यामध्ये जी राजकीय दुफळी निर्माण झाली त्यामुळे जे राजकीय पक्ष म्हणून ते दुभंगलेले आहेत आणि त्यामुळे परिवारामध्ये सुद्धा एक राजकीय दुभंग आलाय, तो संपावा. आता एक गोष्ट साफ आहे की राजकीय पक्ष वेगवेगळे असले की राजकारणामध्ये जो दुभंग निर्माण होतो तो परिवारांपर्यंत आणायला नको होता आणि तो आणला गेला. सुरुवात अजितदादांनी केली, आपल्या चुलत बहिणीच्या विरोधात आपल्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आणि नंतर त्याची परतफेड करताना अजितदादांच्या काकांनी अजितदादांच्या पुतण्यालाच विधानसभाच्या निवडणुकीत अजितदादांच्या विरोधात उतरवलं आणि त्यामुळे निवडणूक प्रचारामध्ये थोडे हेवे दावे इकडे तिकडे होतं आणि त्यातून परिवारामध्ये जो एक बेबनाव सुरू झालाय तो संपावा अशी जी काही घटना घडून गेलेली आहे त्यानंतर प्रत्येकाला थोडा रिग्रेट होतो. मग पवार साहेबांच्या एक महिन्याभरापूर्वी जो वाढदिवस झाला 12 डिसेंबरला, तेव्हा दिल्लीमध्ये मुद्दाम अजितदादा आपल्या परिवार मुलांसकट आणि सहकाऱ्यांसकट शरद पवारांचा शुभेच्छा द्यायला गेले होते दिल्लीच्या घरी आणि तिथून हळूहळू या गोष्टींना सुरुवात झाली की दोन पवार परत एकत्र येण्याची कितपत शक्यता आहे. अशा वेळेला एक गोष्ट होत असते मित्रांनो, की या दोघांबरोबर परिवाराच्या बाहेरचे जे लोक एकमेकांपासून दुरावले जात असतात किंवा त्यांच्या तोंडून काहीतरी बोललं गेलेलं असतं त्याची भरपाई कशी करायची ही इतरांसमोर, म्हणजे आज अजितदादांसोबत असलेले काही लोक आणि शरद पवारांबरोबर असलेले काही लोक ज्यांनी दुसऱ्या गटावर आणि दुसऱ्या गटाच्या सर्वोच्च नेता असलेल्या पवारांवर जे काही आक्षेपार्ह शब्दामध्ये आरोप वगैरे केलेले आहेत त्या बिचाऱ्यांची तारांबळ होते. पण हाही विषय माझा आजचा नाही. माझा आजचा विषय आहे की एकूण जी त्या वाढदिवसानंतरच्या घडामोडीतली चर्चा आहे ती हळूहळू करत खुद्द पवारच NDA मध्ये जातील का, मोदी बरोबर तडजोड करतील का, सौदेबाजी करतील का असा आहे. आणि दुसरी कुजबूज जी आहे ती पवार जाणार नाहीत, पण पवार आपल्या सगळ्या साथी सवंगड्यांना मात्र अजितदादांकडे पाठवून देतील आणि आपण कसं अजूनही तत्वाचं आचरण करतो असं दाखवण्यासाठी वेगळे राहतील किंवा राजकारणापासून संन्यास वगैरे घेणं, निवृत्ती घेणं करतील. हे सगळं चर्चा करणाऱ्यांसाठी गंमत असते, पण प्रत्यक्ष ह्या स्वरूपाच्या राजकारणामध्ये जी माणसं गुंतलेली असतात त्यांच्यासाठी ह्या गोष्टी चर्चेच्या नसतात, त्यांना फायदा देणाऱ्या किंवा तोटा करणाऱ्या असतात. म्हणजे एक बाजू मी तुम्हाला सांगितली की अजितदादा आणि शरद पवार यांच्या बरोबर जे गेलेले मूळ राष्ट्रवादी पक्षातले इतर नेते आहेत, दुय्यम तिसऱ्या चौथ्या फळीतले नेते कार्यकर्ते आहेत, त्यांनी आता कसं जुळवून घ्यायचा हा एक विषय आहे. आणि दुसरीकडे शरद पवारांच्या राजकारणात बरोबर राहिलेले जे मित्र पक्ष आहेत त्यांनी काय करायचं हा एक आणखीन प्रश्न आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की शरद पवारांवरच विसंबून शरद पवार सगळं जुळवून आणतील आणि आपल्या मुख्यमंत्रीपद मिळेल या आशेनेच उद्धव ठाकरे यांनी 25 वर्ष चालत आलेली, धुसफुसत का असेना पण चालत आलेली जी शिवसेना भाजप युती होती ती मोडली. आणि नुसती मोडलीच नाही तर 25 वर्ष युतीमध्ये शिवसेना सडली इथपर्यंत भाषा करताना इतका जुन्या मित्र पक्षाला ज्या ज्या शब्दामध्ये दुखावलेला आहे, त्यानंतर पवारांना कुठेही जुळवून घेणं सोपं वाटत असलं तरी उद्धव ठाकरे यांच्यासाठी भाजप बरोबर किंवा मोदी शहांबरोबर जुळवून घेणं, फडणवीसांबरोबर जुळवून घेणं हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी तेवढं सोपं राहिलेलं नाही. ठीक आहे, मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपूरच्या पहिल्या विधानसभा अधिवेशनामध्ये धावत पळत जाऊन उद्धव ठाकरे यांनी नव्या मुख्यमंत्र्यांना शपथविधी देऊन काय असेल तो त्यांना शुभेच्छा दिल्या वगैरे वगैरे, हे तोंड देखलं असतं, देखावा म्हणून असतं. वास्तवात तसं नसतं.
आज अशी परिस्थिती की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या कुठल्याही शब्दावर विश्वास ठेवणार नाहीत आणि तितकाच देवेंद्र फडणवीस सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शब्दावर विश्वास ठेवणार नाहीत, अशी परिस्थिती आलेली आहे. अशी परिस्थिती आलेली आहे आणि ती परिस्थिती आली याचं एकमेव कारण मुख्यमंत्री पदाच्या भुरळ पडलेले उद्धव ठाकरे हे शरद पवारांवर विसंबून महाविकास आघाडीचा प्रयोग करायला गेले आणि आता त्या महाविकास आघाडीलाच भवितव्य राहिलेलं नाही. ठीक आहे, लोकसभेमध्ये 30 जागा वगैरे जिंकल्या आणि त्यामुळे कसे आम्ही सगळे बरोबर आहोत, पक्ष फुटला त्याला काही काडीचा अर्थ नाही वगैरे वगैरे झालं होतं. पण विधानसभेने राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो किंवा उबाठा शिवसेना असो, त्यांना मतदाराने त्यांची खरी अवकात दाखवलेली आहे आणि पुढच्या साधारणतः 4-4.5 वर्ष कुठच्याच महत्त्वाच्या मोठ्या संवैधानिक निवडणुका नसतील तर मग महाविकास आघाडीचं भवितव्य काय हे भलं थोरलं प्रश्नचिन्ह तयार झालंय आणि त्या प्रश्नचिन्हाचं करायचं काय याचाच विचार करता करता हळूहळू पवार कुटुंबाच्या मिलनाची चर्चा सुरू झालेली आहे. पवार सत्तेपासून दूर राहू शकत नाहीत, पवार कुटुंब सत्तेपासून दूर राहू शकत नाही आणि पवारांनी ज्यांच्या ज्यांच्यावर संस्कार केले अशी राष्ट्रवादी काँग्रेसमधली इकडची किंवा तिकडची मंडळी सुद्धा सत्तेपासून फार दूर राहू शकत नाही. अगदी तुम्हाला आठवत असेल तर काल परवा जे हिवाळी अधिवेशन विधानसभेचं झालं तिथे बोलताना जयंत पाटील यांच्यासारख्या शरद पवारांशी निष्ठ असलेल्या नेत्याने सुद्धा एक अत्यंत द्वयर्थी वाक्य उच्चारलेलं आहे. आपल्या पक्षाचं, अजितदादा आपल्या पक्षाचं, जयंत पाटलांनी आमच्या पक्षाचं म्हटलेलं नाही, अजितदादांना सांगताना जयंत पाटील आपल्या पक्षाचं ध्येय योग्य वेळी योग्य निर्णय, हे अत्यंत सूचक वाक्य आहे. आणि त्यामुळे उद्या वेळ आली तर शरद पवार उठतील आणि कुठलीही तडजोड करून पुतण्याबरोबर जातील, मोदींबरोबर जातील किंवा आपण मागे राहून सगळं परिवार पुढे पाठवून देतील, याविषयी कोणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून अशा चर्चा ज्या होत आहेत पवार मिलनाच्या, पवार कुटुंबाच्या मिलनाच्या, त्यामुळे जर धाबं दणाणलेलं असेल तर ते काँग्रेस पक्ष आणि उबाठा शिवसेना यांचं आहे. कारण एक गोष्ट स्वीकारावीच लागेल, काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाकडे नाव घेण्यासारखा कोणी नेता उरलेला नाही.
जे नेता म्हटले जात होते ते माजी प्रदेशाध्यक्ष, मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत असलेले बाळासाहेब थोरात स्वतःच आपल्या दीर्घकालीन बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात पराभूत झाले. पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री ते आपल्या मतदारसंघात पराभूत झाले. आणि नाना पटोले हे कसंबसं ज्याला म्हणतो ना आपण शेपटावर निभावलं तसं पडता पडता निवडून आलेले आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये. अशा वेळी काँग्रेस पक्षाकडे अगर महाराष्ट्रामध्ये नाव घेण्यासारखा कोणी नेताच शिल्लक उरलेला नसेल तर मग महाविकास आघाडी या प्रकाराला काँग्रेसच्या भवितव्याच्या संदर्भात महाराष्ट्रामध्ये काहीही अर्थ उरत नाही. आणि नेमकी तीच गोष्ट दुसऱ्या बाजूला उबाठा शिवसेनेमध्ये जे काही त्यांचे 46 आमदार निवडून आले तीन पक्षाचे मिळून, त्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष उद्धव ठाकरे यांची शिवसेना आहे. पण सर्वात मोठा म्हणजे काय तर 20 आमदार निवडून आले. ज्या 20 आमदारांच्या संख्येला अधिकृतपणे विरोधी नेत्या या पदावर दावा सुद्धा करता येत नाही इतकी लहान संख्या आहे. आणि त्या 20 पैकी 10 मुंबईतले असल्यामुळे मुंबई बाहेर आता शिवसेना उरलीच नाही असं म्हणण्यापर्यंत हळूहळू करत सगळे विश्लेषक यायला लागलेले आहेत. आणि म्हणून मग उबाठा शिवसेनेचं भवितव्य काय आणि काँग्रेस पक्षाचं भवितव्य काय हा प्रश्न आहे. आणि अशा वेळेला यांनी या दोनही मरगळलेल्या दुबळ्या झालेल्या पक्षांना सावरून सुद्धा महाविकास आघाडीचं घोडं पुढे रेटू शकेल असा एकच माणूस महाविकास आघाडीत होता, ज्याने ही महाविकास आघाडी बनवली, त्याचं नाव आहे शरद पवार. पण तेच शरद पवार जर महाविकास आघाडीच्या भविष्याच्या दृष्टीने डळमळीत वागत असतील, बोलत असतील, तर मग महाविकास आघाडीला भवितव्य काय हा प्रश्न गंभीर होऊन जातो. आणि इथेच जी चर्चा चालू आहे पवार कुटुंबाच्या मिलनाची, ती राष्ट्रवादीच्या दोन गटांना जितकी अस्वस्थ करणारी आहे त्याच्या अनेक पटीने ती अस्वस्थता ही उबाठा शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये असू शकते. कारण पवारच जे काय राजकारण खेळायचं त्यातला पाताळ यंत्रीपणा असो, मुत्सद्देगिरी असो, मुरब्बीपणा असो, हे गुण असलेला महाविकास आघाडीतला एकमेव नेता शरद पवार आहेत. आणि त्यांनीच जर मोदींसमोर हत्यार टाकायचं ठरवलं आणि त्यांचा पक्षच शिल्लक राहिला नाही किंवा महाविकास आघाडीत राहिला नाही, तर मग महाविकास आघाडीचं भवितव्य काय? ही उबाठा सेना आणि काँग्रेसला पडलेली भ्रांत असेल तर नवल नाही.
कारण हे दोघेही पक्ष विकलांग आहेत. आत्ता विधानसभेच्या निवडणुकीत त्याची प्रचिती आपल्याला आली. हा फायदा मिळत असेल तर त्यात सगळ्यात मोठा हिस्सा मला पाहिजे म्हणून झगडणारे हे दोन्ही पक्ष आहेत. लक्षात ठेवा, विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये लोकसभेच्या यशावर विसंबून महाविकास आघाडीचं बहुमत येणारच याचा इतका आत्मविश्वास होता की महाविकास आघाडीचं बहुमत आणि सरकार येणार तर मुख्यमंत्री आपलाच पाहिजे, यावरून उद्धव ठाकरे आणि नाना पटोले किंवा दोन्ही बाजूच्या पक्षांच्या नेत्यांमध्ये अगदी हाणामारी व्हायची बाकी होणावी इतकेपर्यंत हुज्जत आणि वादावादी झालेली होती. आणि खुद्द या महाविकास आघाडीचे प्रणेते आणि तिचं योग्य नेतृत्व करू शकणारे संकट काळामध्ये शरद पवार मात्र आपण मुख्यमंत्री पदाचा दावा अजिबात करणार नाही असं म्हणत होते, कारण त्यांना परिस्थितीची जाणीव होती. इतक्या दीर्घकालीन राजकारणाच्या अनुभवानंतर इतका उतावळेपणाने मुख्यमंत्री पदावर आज वाद करण्याची गरज नाही, कारण अजून उमेदवार ठरलेले नाहीत, मतदान झालेलं नाही, निकाल समोर आलेले नाहीत, संख्याबळ समोर दिसत नाही, अशा वेळेला मुख्यमंत्री पदावरून वाद करणं हा शुद्ध मूर्खपणा आहे हे कळलेला महाविकास आघाडीतला एकमेव नेता शरद पवार होते. आणि म्हणूनच त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं होतं की आमचा मुख्यमंत्री पदावर दावा नाही, कारण जे दृष्टीपथात सुद्धा नाही त्याच्यावर आपलाच झेंडा लागला पाहिजे हा मूर्खपणा असतो हे पवारांना कळत होतं, पण त्यांच्या दोन्ही सवंगडी पक्षांना ते कळत नव्हतं. आणि इथेच आपल्याला कळते त्या दोन्ही पक्षांची मुळात लायकी काय. लायकी इतकीच आहे की फायदा होत असेल तर तो मला सगळ्यात जास्त मिळाला पाहिजे, पण जबाबदारी घ्यायची तर मी सगळ्यात मोठी जबाबदारी घेतो का, तर ती जबाबदारी घेण्याच्या दृष्टीने हे दोन्हीही पक्ष मागे असतात. आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो प्रयोग शरद पवारांनी 5 वर्षापूर्वी आरंभला विधानसभेच्या निकालापासून, तो दुसऱ्या 5 वर्षानंतर जे विधानसभेचे निकाल आले त्यानंतर पूर्णपणे बारगळलेला आहे. आणि तो प्रयोग पूर्णपणे बारगळल्यानंतर या प्रयोगाला आता अधिक भविष्य नाही हे ओळखण्या इतकी बुद्धी, कुशाग्र बुद्धी शरद पवारांकडे आहे. आणि म्हणूनच वाढदिवशी आपल्याला भेटायला आलेले अजितदादा किंवा त्यांचा परिवार आणि त्यानंतरच्या घटना घडामोडी आणि त्यावरची चर्चा याकडे शरद पवारांनी अत्यंत साळसूदपणे दुर्लक्ष केले किंवा त्यावर चर्चा सुद्धा केलेली नाही. किंबहुना मारकडवाडी वगैरे EVM वगैरे या विषयाकडे सुद्धा शरद पवारांनी जवळपास पाठ फिरवलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये बीड परभणीच्या घटना गाजतायत, वाजतायत, पण त्यावर बोलणं सुद्धा खुद्द शरद पवारांनी अत्यंत साळसूदपणे काय म्हणतात सोयीनुसार टाळलेलं आहे. आणि म्हणूनच पवारांच्या हालचाली या शंकास्पद आणि संशयास्पद जर मित्रपक्षांना वाटल्या तर त्यात नवल नाही. आणि म्हणून मग त्यातून सरळ सरळ असा निष्कर्ष काढला जातोय की हळूहळू करत पुतण्याकडे सगळा पक्ष सोपवायचा, आपले उरले सुरले सवंगडी सुद्धा त्याच्याकडे पाठवायचे आणि त्यांना सुद्धा सत्तेच्या उभेला लावायचं. या निर्णयाप्रत हळूहळू शरद पवार येत आहेत असं दिसतंय. आणि ते करता करता जर आपल्या मुलीच्या भवितव्याचा विषय मार्गी लावता आला तर लावायचा या दिशेने पवारसाहेब विचार करतायत असं आता त्यांच्या निकटवर्तीयांना सुद्धा वाटायला लागले. आणि मग त्याचं एक तर्कशास्त्र तयार केलं जातं की नितीश कुमार गेले तर नरेंद्र मोदी यांना जे बहुमतासाठी संख्याबळ कमी पडतं त्यात शरद पवारांचे 8 सदस्य उपयोगी पडतील वगैरे वगैरे. पण मुद्दा तो नाही. आत्ताचा जो महाराष्ट्राच्या राजकारणातला गंभीर विषय आहे तो महाविकास आघाडीच्या भवितव्याचा आहे. महाविकास आघाडी एकजुटीने विरोधी पक्षाच्या राजकारणाला सामोरं जाईल अशी शक्यता मला बिलकुल दिसत नाही. कारण मुख्यमंत्री पदावरून लठ्ठालठ्ठी करणारे तेच दोन पक्ष म्हणजे काँग्रेस आणि उबाठा शिवसेना. आता हक्क नसलेलं विरोधी नेतेपद हे आपल्याला मिळावं म्हणून लठ्ठालठ्ठी करायला लागली. कारण आता जे विधानसभेत संख्याबळ आवश्यक आहे ते ना काँग्रेसकडे आहे ना उबाठा शिवसेनेकडे. उबाठा शिवसेनेचे 20 आमदार आहेत तर काँग्रेसचे 16 आमदार आहेत, दोघांकडे 29 आमदार नाही आहेत. अशा वेळेला विरोधी नेता नेमण्याचा सर्वाधिकार आपोआप जे विरोधात बसलेत त्यापैकी कोणाला तरी उपकृत केल्यासारखं विधानसभेचे अध्यक्ष म्हणजेच भाजपचे राहुल नार्वेकर करू शकतात आणि त्यांची मर्जी राखण्याचा प्रयत्न ज्याला विरोधी नेतेपदावर बसायचा आहे असा पक्ष करणार. आणि म्हणून काँग्रेस आणि उबाठा शिवसेना हे दोघेही विरोधी नेतेपदासाठी लठ्ठालठ्ठी करायला लागले. पण परत त्यापासून सुद्धा अवघे 10 आमदार आलेले शरद पवार बाजूला बसलेत, ते त्यावर बोलायला तयार नाहीत. किंबहुना महाराष्ट्रात आत्ता ज्या मोठ्या अगदी खडाजंगीच्या घटना घडत आहेत त्यापासून शरद पवारांनी आपल्याला संपूर्णपणे अलिप्त केलंय. आणि म्हणूनच बहुसंख्य राजकीय अभ्यासकांना, पत्रकारांना सुद्धा असं वाटतंय की बहुधा पवार साहेब सुद्धा पुतण्याबरोबर सलगी करायला आणि पवार कुटुंबाचं पुन्हा एकदा मनोमिलन घडवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकजूट करायच्या तयारीला लागलेले दिसत आहेत.
आणि जर ते होत असेल तर मग महाविकास आघाडी कोणी चालवायची? महाविकास आघाडी चालवण्यासाठी किंवा आघाडीचं राजकारण चालवण्यासाठी अत्यंत संयमी आणि समतोल भूमिकेचं नेतृत्व असावं लागतं, ज्या गुणांचा नाना पटोले किंवा उद्धव ठाकरे या दोघांकडे साफ दुष्काळ पडलेला आहे. दोन्हीकडे अहंमन्यता हाच पायाभूत गुण आहे, मूलभूत गुण आहे. आणि त्यामुळे उबाठा शिवसेना किंवा काँग्रेस कोणाकडेही महाविकास आघाडीचं नेतृत्व असणं किंवा रिमोट असणं ही अशक्य कोटीतली गोष्ट आहे. आणि म्हणून पवार कुटुंबाचं मनोमिलन हा महाविकास आघाडीच्या भवितव्यासाठी एक मोठा जटिल प्रश्न बनलेला आहे. पवारांचं मनोमिलन होणार असेल तर तो महाविकास आघाडीच्या थडग्यामध्ये मारला गेलेला शेवटचा खिळा असेल असंही म्हणायला हरकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती महाविकास आघाडीची कल्पना मांडणारे खुद्द शरद पवार यांनीच अशी परिस्थिती आज निर्माण करून ठेवली. आणि त्यामुळे पवार मिलनाचा जो प्रश्न आहे, पवार कुटुंब मिलनाचा जो प्रश्न आहे, त्याने महाविकास आघाडीला म्हणजे महाविकास आघाडीतल्या उरलेल्या दोनही प्रमुख पक्षांना भयभीत करून टाकले. ही वस्तुस्थिती आहे ज्याची कुठेही फारशी आत्ता चर्चा होताना दिसत नाही, पण लवकरच त्याची लक्षणं आपल्याला दिसायला लागतील. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.